राहता तालुक्यातील साकोरी येथील ऍक्टिव्ह स्पोर्ट्स क्लबमध्ये रमी पत्त्याच्या नावाखाली तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या अठरा आरोपींना स्थानिक पोलीस शाखा व राहता पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्त कारवाई करत ताब्यात घेत त्यांच्याकडून चौदा लाख सोळा हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ऍक्टिव्ह स्पोर्ट्स क्लबमध्ये रमी पत्त्याच्या नावाखाली तिरट नावाचा पत्त्यावर पैसे लावून जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व राहता पोलीस ठाण्याच्या पथकाने पंचासमक्ष छापा टाकून अठरा जुगारांना ताब्यात घेत अटक केली आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे क्लब संदर्भात विचारपूस केली असता सचिन योसेफ बनसोडे हा क्लबचा मालक असल्याचे समजले. या गुन्ह्याचा पुढील तपास राहता पोलीस करत आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संतोष लोडे, सोमनाथ झांबरे, संतोष खैरे, रोहित यमुल, शिवाजी ढाकणे, बाळासाहेब गुंजाळ, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे व राहता पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे.